तर मित्रांनो बघा, काल रात्री राधाताईला घेऊन आलो बघा घरी. का राधाताईनं हिस्ट्री सगळी सांगितली, मला वाईट वाटलं, म्हणलं चला जाऊ द्या, वाईट काळात आपणच साथ द्यायची, मग काय करायचं आहे?
धन्यवाद.
माझ्या वाईट आली तर, वाईट वेळ आली तर राधाताई तर मला आधार दिला पण का नाही दिल का राधाताई?
देईल की देईल. माझं तसंच आहे, कसं आहे माहिती आहे का,
चांगल्या वेळेत कोण पण येतं मग आपल्याविषयी पैसा असल्याला की मुंगळं चिटकाय तिथं.
मग काय
आणि माणसांनी ज्यावेळेस साथ सोडल, पैसा साथ सोडल, त्यावेळेस सगळी साथ सोडाय बघ तिथं.
ज्याला गरज असते ना त्यांच्या मदतीला मी पण लगेच धावून जाते. पण असं होतं, कसं असतं, आपलीच जरा आपल्यापासून अंग झटकतात झटकतात का नाही. पण माझ्या निलेश दादानं मला घेऊनच आलं.
पण
असे कित्येक युट्यूबर हे ते फेमस लोक माझ्यापर्यंत फक्त का नाही स्वार्थासाठी आले. माझ्या निलेश दादा नाही बाबा, एवढं मोठे सेलिब्रिटी आहे तरी पण माझ्याकडे येते जातात.
नाही ना. आपण कधी स्वार्थ बाळगणार पिन नाही, कधी मनात पिन आशा ठेवणार नाही की हिच्या कोण आपल्याला काय स्वार्थ. स्वार्थ गेला तिकडे चुलीत तुझ्या भाषेत.
<laughs> राधाताईच्या भाषेत.
<laughs> काय करायचं स्वार्थ? स्वार्थ केला किती जरी गाबाळ हाणलं, गाबाळ दाबलं, किती जरी कमवलं, सगळं हितच ठेवून जायचं आहे बघा.
नाही पण आजकाल सिच्युएशन तशीच आहे का नाही, जिथं शीत असतील तिथं भूत आहे ते. आणि एकदा आपलं चांगलं झालं तर कोण कोणाला विचारतंय का?
तेवढं खरं आहे.
कोण नाही कोणाला विचार.
आणि राधाताई येत नव्हती, लई फोर्स करून राधाताईने लई कारण सांगितली. मी तिथनं सासरवाडीतनं हल्ल्यापासून फोन केला तर नाही नाही मी येत नाही, माझ्याकडं पोरच नाही ती.
पोरच नाही ते कपडे.
पुन्हा पुन्हा तर म्हणली मला कपडीच नाही ती. पुन्हा म्हणली माझ्या मोबाईलमध्ये बॅलन्स पिन नाही.
बॅलन्स
असं म्हणलं काय असेल ती. मग हिला न माहीत होता मी टाकला बॅलन्स, म्हणलं नाही म्हणते ना, लगेच तिला 350चा कितीचा होता ती बॅलन्स, 2 GB किती, लगेच तिला विचारलं बी ना, लगेच टाकून दिला.
350 रुपयाचा बॅलन्स टाकला.
आणि येताना बायकोला सांगितलं गाडीत जावा दोघे जण,
हा, मला वाटलं खायलाच काहीतरी आणायला सांगितलं म्हणून मी उतरले.
फोन पेचा मोबाईल दिला पूनमकडे, मी बसतो गाडीत म्हणलं, आणि दोघे जण हिला काय असेल ती साडी, काय असेल ती परकर बिरकर सगळं घेऊन याचा म्हणलं, काय असेल ती. कसं आहे, आपण जीव लावतो मनापासून एकदम, असं वरच्या मनानं कधीच करत नाही. बहिणीच कुठल्या बी बहीण मानली, एकदा बहीण मानली का तिला बहीणच मारणार तिच्या, आणि शेवटच्या क्षणापर्यंत तिच्यासोबत असणार आपण.
बाकी मला पण आई बाप नाही, माझ्या निलेश दादाला पण आई बाप नाही, आम्हाला एक
काय करायचं, आमचं नशीबच गांडू आहे तर क्या करू पांडू असं झालंय. तिला पण आई बाप नाही, मला पण आई बाप नाही,
आणि आई बापाशिवाय तर कोणीच नाही बघा, कोण कुणाचं नाही.
दोघं वनवासी लेकरं आहे आम्ही.
बघा की मला तर रडू येत म्हणून काय करावं.
<laughs> लय अवघड आहे. तुझ्यापेक्षा मला लय रडू येतं, पण मी आता आता ते रडणं सोडून दिलंय. मी 2-3 वर्ष लय डिप्रेशन मध्ये गेलतो, लय रडलो या अगदी सगळं म्हणजे अंग वलगार व्हायचं इतकं मी रडत होतो, लय डिप्रेशन मध्ये गेलतो.
आई बापाशिवाय आपण आपलं मन मोकळं करू शकत नाही, दुसरं कोणापाशी करणार आहे?
कोण काय अहो सारा कशात पण आपण विजय झाला तर पहिल्यांदा आई बापाला कौतुक लय वाटतं, मग सगळ्या जगाला वाटतं.
हा की आई बापाशिवाय कोणालाच माया दया नाही.
आई बाप पाहिजे ते. म्हणून मी बायकोला कायम सांगतो, तुझे आई बाप जिवंत आहे ती तोपर्यंत जात जा येत जा. काल बायको येत नव्हती, म्हणजे मी एकटाच जाणार होतो, नंतर पुन्हा आली. हिला पण बोलवलं होती हिच्या आईनं, पर नाही म्हणली. आणि पुन्हा अचानक सुखी आली का आली. मी कायम सांगतो आई बाप जिवंत आहे ती, आई बापासोबत हिडिओ करा, आई बापाची काय करता येईल तितकी सेवा करा.
एकदा आड गेलं ना किती जरी आपण काय जरी केलं तरी नाही भेटत.
परत भेटत नाही. तिला मी सांगतो, तू आज तुझं आज पहिलं लग्न झालं त्यावेळेस म्हणजे इट भट्टीवर मी पण कामाला गेलतो एक बरं. मी राधाताईने लय संघर्ष केला, पण मी थोडा केला. मी एक 3-4 महिने गेलतो. मला ते इट भट्टीचं काम होईना, चिकूल उचलायचं, म्हणून मी काय केलं, पुन्हा गारेगारा डबडं बांधलं मागं आणि गारेगार इकत माळवं इकत असलं मी आपलं सुखाचं जरा कमी नेटाचं कमी वजाचं काम केलं बघा. नाहीतर लय वाईट कंडिशन आहे आता.
ह्या 2007 पासून 2000 बघा 23 पर्यंत केलं.
मग काय.
ह्या 2-4 वर्षात माझा चिखल सुटलाय सोडा.
आता पूनमचा आई वडील वडील पेत्यात, पण पेत्यात म्हणून आता त्यांना पेतय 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 म्हणून सगळ्यांनीच पेतय पेतय म्हणून जर कोण बोलायचं नाही चालायचं नाही, ते माणूस लय डिप्रेशन मध्ये जात असते. म्हणून चालून बोलून निवांत राहायचं बघा. म्हणून मी तिला सांगत असतो, आई बापाला आई बाप जिवंत आहे ती तोपर्यंत काय कमी पडू द्यायचं नाही, काय लागल ती आपल्याला होतील ती करायचं. आणि आपल्या मदतीला पिन त्यांचीच आईबाप येते ती बरं का, पुन्हा बायकोचीच आईबाप येते ती. कारण आता मला कोण नाही आज, एक भाव हा रक्ता या नात्यातला म्हणला तर एक भाव जाया, मग कोण आहे आता सांगा. म्हणून आता सासू सासरेच नाही आम्ही आपला आईबाप आहे म्हणतोय आपलं सरळ. काय करायचं, बरोबर आहे ना सांग. आणि ही बहिणी आपल्या तुम्हाला सांगतो, माझ्या अशा 5-6 बहिणी मानलेल्या येते त्या जाते त्या. औंधाय दिवाळीला कोण झालं नाही, त्याच्या आईला वाईट वाटलं म्हणलं दुःख.
का ना अशा अडचणी असल्या उठायचं रोजच भावांना सांगायचं, उठायचं रोजच भावांना
एवढ्या 5-6 बहिणी मानून
आलती की एक आलती की येऊन का भावी
सांगायचं. आणि कवा बी आल्या तर बहिणींचं असलंच गुराळ म्हणून पण सांगू वाटत नाही की.
5-6 बहिणी मानल्या बरी एक पिन आली नाही, काय करायचंय.
अडचणी असते ते आहे का नाही हो?
नाही आता असू द्या, ज्याची त्याची अडचण आहे. येत जावा सणासुदीला, आम्हाला पण बरं वाटतं आलं गेलं म्हणजे. बायकोच आमच्या धुणं चाललंय तिकडं निवांत धुणं धुते.
धुवू लागते म्हणलं तर नग म्हणायला लागली.
का करायचं धुते की नाही नाही दाखवत नाही तिकडं.
ए इकडे नका दाखवू. नका असं का घातलं.
इकडं आमचा आणते एक सारखं त्याच्या आईला ह्या वाड्यात त्या रेडीला काय कमीच पडू देत नाही बघा. बघा हे ताट जवळ तर टाकी ग सोन्या, टाकते जवळ उचलून टाकते तर. टाक जवळ त्या पुढे टाकी, म्हणजे इकडं साईडला ठेवली ती कसं खाय असते ना सांगा की. टाक जवळ एकदम, ही टाक सगळं पुढं, खा म्हणाव त्याला, खा म्हणाव. टाक पुढं तोंड, अजून अजून सारा पुढं, ती राहतातच, ही सारा पुढं, ही सार पुढं, सार पुढं, सार पुढं अजून खाऊ दे. मी आणून ठेवतो बघा इथं ताट उपसून इथं आणून सावली ठेवली. हे आणते माझं काय करतं माहिती आहे का, एक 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 टाकते या पुढं टाकतं बघा. आता त्या पाठीमागच्या साईडला आहे तरी पुढे नेऊन टाकतं. या लय हुशार लेकर. घरात म्हणलं तर बापू एक आणि ही एक, या दोघांना जनावराचं लय याड, कोंबड्याचं जनावराचं मांदाळ ह्या दोघांचं भरी भावंडासनी याड, सारखं जनावरातनं हलतच नाही ती बघ. का ग बाय बाय ए बाय बाय माझी बोल ना फुगली काय माहिती सांग. आजी कुठे गेली का? आजी कुठे गेली? तिकडं आहे वे. बरं बरं, जा जा तोंड धु, हात धु जा.
त्याच्यात तोंडाला येत नाही, जरा जवळ टाकावं लागतंय बघा. जवळ टाकलं का खातंय. रेडी आहे तुम्हाला सांगतो. उटी होते तकडं एक पाटरू आहे, त्याला पण टाकलंय त्या दावणीत, बसलंय निवांत. की काय एकटंच आहे ते, त्याला पण जोडीदारी नाही, जोडीदार नाही, एकटंच बसलंय निवांत आपलं. शेळ्या मस्त वाडा भरून होता, पर काय करायचं, सगळं म्हणते ना तसा खेळ खंडोबा झाल्या का झाला नाही जाई जनावराचं हे होतं. होतील 2चे 4, 4चे 8, एक ना एक दिवस होणार बघा. आमच्या टमाट्याला बघा की टमाटे किती लावली तुम्हाला दावतो.
अहो, मी काढायची टमाट्याचा व्हिडिओ मला टाइम.
हो का? हो का, ही टमाटा किती मायंदाळ गज भरली ती बघितलं का? लई टमाटे. आणि हिथंच आलं, हिथं इथं इथं इथंच तुकडं होतं, अशा खडकातच उठून आलंय बघा.
ती दांडकी लावून आईनं उभा केलंय आमच्या.
खरकाट पाणी कुठं कोणी टाकलं असेल इथं, आणि मायंदाळ टमाटे लागली ती.
होय वा. आईनं केलं बी लाकडं लावून उभा तरी बी पडलंय खाली.
आणि सासून माझ्या बघा लाकड लावली ती, तरी पण तुम्हाला सांगतो हे पडलंय.
त्या दिवशी आल्यावर तिने लाकडं टमाटे लागायला लागले ती.
म्हणजे टमाट्या या झाडाला वाढ लय असते या, त्याला काय करावं लागतंय, असं खोट्या रावायला लागतात ना की मोठं लाट इळं बही करावं लागते, वरनं त्याला लायलन बांधावं लागतंय आणि त्याला बांधावं लागतंय, तेव्हा ती होतं या.
काय उठ बा.
हॅलो,
हॅलो.
हा बोला.
पुन्हा मसाला लागलाय ना?
हा हा बोला बोला.
बघा, कसं किलो जाता?
750 रुपये किलो आहे.
750 रुपये का?
होय.
हो. इकडं परवाई साईज येईल का?
होय येतंय, कुठं पण येतंय इंडियात आपल्या.
तर मी ॲड्रेस सेंड करून टाकते, मग मला 2 किलोची ऑर्डर द्यायची.
हो हो चालते चालते.
पैसे कसं, कॅश ऑन डिलिव्हरी का?
नाही, कॅश ऑन डिलिव्हरी नाही, याच नंबरला करायचं.
अगोदर पेमेंट करायचं का?
हा ॲड्रेस टाकायचा अगोदर, पुन्हा पेमेंट करायचं आणि पेमेंटचा स्क्रीनशॉट व्हॉट्सअपला टाकायचा, मग तुम्हाला 5-7 दिवसात येतंय.
5-6 दिवस लागतील का यायला?
हो.
आपल्या सोलापुरी का मसाला आहे ना आपल्या?
हा सोलापुरी सोलापुरीच सोलापुरीच.
हं? हो, आम्ही पण सोलापूरचंच आहे तिकडचं.
बरं बरं चालते चालते.
पण इकडं आहे तर टाकते मी ॲड्रेस.
होय होय चालते चालते चालते, ठीक आहे, ठेवू का?
हा.
चालू आहे बघा आपलं असं दिवसभर काम असतंय. आज बघा आपल्या इन्स्टाची 3 लाख फॅमिली कंप्लीट झाली, तर सगळ्यांचं मनापासून आभार. असाच आशीर्वाद माझ्या कायमस्वरूपी पाठीमागं राहू द्या. आयुष्यात कधीच तुम्हाला विसरणार नाही. Bye bye.